Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. किरकोळ कारणावरुन दोन गटात हाणामारी, परस्पर विरोधी शहापूर पोलिसात फिर्यादी दाखल. किरकोळ कारणावरुन दोन गटात झालेल्या हाणामारीत दोघेजण जखमी झाले. या प्रकरणी शहापूर पोलिसात परस्पर विरोधी फिर्यादी दाखल करण्यात आल्या असून 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, अहमद रफिक मोमीन वय 20 राहणार गणेशनगर याने दिलेल्या फिर्यादीनुसार मोमीन हा त्याचा मित्र विशाल शिंदे व अन्य दोघे असे चौघेजण गणेशनगरमधील आनंद चंदगिरे यांच्याकडे काम पाहण्यासाठी निघाले होते. त्याचवेळी मोटरसायकलवरून निघालेल्या अनिल कांबळे याने त्यांना घासून दुचाकी नेली. त्यामुळे मोमीन याने जाब विचारला. त्यावर कांबळे यांनी मोमीन याची गळपट धरत शिवीगाळ सुरू केली. आमच्या गल्लीत फिरायचे नाही असे म्हणत त्याच्यासह संदीप परीट, प्रवीण गुरव व प्रदीप गुरव अशा चौघांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यातच परीट याने फरशीने मोमीन याच्या डोकीत मारल्याने मोमीन हा जखमी झाला. या प्रकरणी मोमीन याच्या फिर्यादीवरून चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर संदीप शिवाजी परीट वय 35 राहणार गणेशनगर याच्या फिर्यादीनुसार अनिल कांबळे यास अहमद मोमीन, विशाल शिंदे व महामुनी अशा तिघांनी मोटरसायकल कांबळे याच्या पायाजवळ आणून ब्रेक मारला. त्यावरून वाद घातला व ते निघून गेले. थोड्या वेळानंतर तिघे पुन्हा परत आले व त्यांनी कांबळे यांच्याशी वाद घालत मारहाण सुरू केली. त्यावेळी परीट याने मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला असता मोमीन याने फरशीने परीट याला डोक्यात मारल्याने तो जखमी झाला. तसेच तिघांनी भांडणे सोडविण्यास आलेल्या महिलांनाही शिवीगाळ व धक्काबुक्की केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.